नमस्कार मित्रांनो, आज आपण स्लाईड बनवणे कार्यशाळा घेणार आहोत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गात आहोत. या अगोदर आपण onion cell कंपाऊंड मायक्रोस्कोपमध्ये बघितली, पण आता ही सेल बघताना या अगोदर आपण अशी स्लाईड बनवली होती, ती मी विद्यार्थ्यांना बनवून दाखवलेली होती. पण आता स्वतः विद्यार्थी ती स्लाईड बनवू शकता का यासाठी आज आपण ही कार्यशाळा ठेवलेली आहे की विद्यार्थ्यांना सुद्धा अशा पद्धतीची स्लाईड बनवता यायला पाहिजे, हा उद्देश घेऊन आजचा ही आजची ही कार्यशाळा आपण सुरू करत आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला मी त्या दिवशी सांगितलं की जर तुम्हाला स्लाईड बनवायची असेल तर तुम्हाला आधी ही ग्लास स्लाईड लागते, त्यानंतर ग्लास कव्हर लागते, त्यानंतर तुम्हाला ज्या गोष्टीची स्लाईड बनवायची आहे, जी सेल तुम्हाला बघायची आहे त्याचं थिन सेक्शन तुम्हाला लागते. आज आपण onion peel cell बघणार आहोत, म्हणून सर्वात आधी आपल्या जो ओनियन हवा, त्यानंतर अशी स्लाईड हवी आणि ग्लास स्लाईड पाहिजे. त्यानंतर तुम्हाला मी त्या दिवशी सांगितलं की जरी तुमच्याजवळ एवढा तुकडा आहे ओनियनचा तरी त्यातून तुम्हाला अतिशय छोटा नॉर्मल तुकडा घ्यायचा आहे आणि त्या तुकड्याला तुमचा हात लागता कामा नये एवढा तुकडा अपेक्षित आहे. हा तुम्हाला तुकडा इथे ठेवल्यानंतर, थांब पॉज कर, इथे ठेवल्यानंतर यावर मित्रांनो तुम्हाला असं एक ते दोन थेंब पाणी टाकावं लागेल. हा पाण्याचा थेंब टाकल्यानंतर तुम्हाला त्यावर ग्लास स्लाईड लावायची आहे. अशा पद्धतीने ही ग्लास स्लाईड तुम्ही इथे लावली का ही स्लाईड तुमची तयार होते. अशी तुमची ग्लास स्लाईड तयार झाल्यानंतर आपण या मायक्रोस्कोप खाली बघणार आहोत. तर चला आजच्या कार्यशाळेला सुरुवात करूया. सर्व विद्यार्थ्यांजवळ साहित्य आहे, त्यांनी ग्लास स्लाईड पण आणलेली आहे आणि ओनियनसुद्धा त्यांच्याजवळ आहे. तर चला आता या कार्यशाळेला सुरुवात करूया. करा सुरुवात.
आता मित्रांनो, काही विद्यार्थ्यांच्या स्लाईड तयार झालेल्या आहेत. तर आता त्या स्लाईड व्यवस्थित तयार झाल्यात का, योग्य तयार झाल्यात का आणि आपल्याला खरंच त्या पद्धतीच्या सेल दिसतात आहेत का हे बघण्यासाठी आपण त्यांनी बनवलेल्या ज्या स्लाईड आहे ते या मायक्रोस्कोपखाली बघणार आहोत. जेव्हा मायक्रोस्कोपखाली आपल्याला त्या पद्धतीची स्लाईड दिसेल त्याचा अर्थ का त्यांनी जी स्लाईड बनवलेली आहे ती अतिशय योग्य आहे, व्यवस्थित आहे आणि चांगली आहे. तर चला आता एक एक विद्यार्थ्याची स्लाईड या मायक्रोस्कोपखाली आपण बघणार आहोत. मायक्रोस्कोप आधीच मी सेट करून ठेवलेला आहे, फक्त स्लाईड लावून आपल्याला ती बघायची आहे. तर चला आता एक एक विद्यार्थ्याला आपण बोलू. चल बाळा, दिसते? शाबास, व्हेरी गुड.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या विद्यार्थ्यांनी स्वतः अशा पद्धतीच्या स्लाईड बनवल्या आणि त्यांनी बनवलेल्या स्लाईड कितपत योग्य झाल्या त्या पद्धतीने त्यांनी या मायक्रोस्कोपखाली त्या बघितल्या आणि नक्कीच सर्व विद्यार्थ्यांच्या स्लाईड अतिशय छान आणि यशस्वीरित्या त्यांना स्लाईड बनवता आली असं आज म्हणण्यात येईल. धन्यवाद.